नमस्कार. मराठी वाक्प्रचार आहे. कान टोचणे, चूक लक्षात आणून देणे. कान फुंकणे, चुगली करणे. कानामागे टाकणे, दुर्लक्ष करणे. कानाला खडा लावणे, अनुभव घेऊन टाळणे. कान उपटणे, शिक्षा करणे. डोक्यावर बसवणे, फाजील लाड करणे. डोक्यावर खापर फोडणे, दोष देणे. डोळ्यात धूळ फेकणे, फसवणे. डोळे उघडणे, सत्य समजणे. डोळे पांढरे होणे, रागाने बेशुद्ध होणे. छाती दडपणे, भीती वाटणे. छातीठोकपणे सांगणे, आत्मविश्वासाने सांगणे. जिभेला हाड नसणे. जिभेचा पट्टा चालवणे, सतत बोलत राहणे. गळ्यात गळा घालणे, अतिशय जवळीक दाखवणे. गळा काढणे, मोठ्याने रडणे. गळ्यात पडणे, जबरदस्तीने जबाबदारी येणे. कंबर कसणे, तयारीला लागणे. कंबर खचणे. कंबर कसणे, तयारीला लागणे. कंबर खचणे, धीर सुटणे. प्राणावर उदार होणे, जीव धोक्यात घालणे. धन्यवाद. माझे असेच नवनवीन व्हिडिओ असतात. तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि माझे व्हिडिओ बघतात त्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. Thank you.